Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS dot com. भाडेकरू आणि घर मालकालाही जबरदस्त फायदा, अर्थसंकल्पात ही मोठी घोषणा. केंद्र सरकारने भाडेकरूंना मोठा दिलासा दिला आहे. नव्या अर्थसंकल्पानुसार आता सहा लाख रुपयांपर्यंत भाड्याने राहणाऱ्या नागरिकांचा टी डी एस कापला जाणार नाही. आतापर्यंत याची वार्षिक मर्यादा दोन लाख चाळीस हजार रुपये इतकी होती. सरकारच्या या घोषणेमुळे भाड्याने राहणाऱ्या भाडेकरूंना दिलासा मिळणार असल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. या नव्या निर्णयामुळे भाडेकरू आणि घरमालक दोघांनाही फायदा होणार आहे. टी डी एसमधून सूट मिळवण्यासाठीची वार्षिक मर्यादा दोन लाख चाळीस हजार रुपये इतकी होती. गेल्या काही वर्षांमध्ये घरभाड्यांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे, तेव्हा टी डी एसमधून सूट वाढवण्यात यावी अशी मागणी देखील सुरू होती. जर एखादी व्यक्ती अशा घरात राहत असेल ज्याचे वार्षिक भाडे दोन लाख चाळीस हजार रुपयांपेक्षा जास्त असेल तर त्या व्यक्तीला टी डी एस कापून घरमालकाला भाडे द्यावे लागते. आता वार्षिक भाड्यावर सूट मिळाल्याने सहा लाख रुपयांपर्यंत वार्षिक भाडे भरणाऱ्या भाडेकरूला टी डी एस कापण्याची गरज नाही. यामुळे भाडेकरूंना फायदा होणार आहे. मध्यमवर्गीयांचा फायदा व्हावा या हिशोबाने सरकारने इन्कम टॅक्सशी निगडीत नियमांमध्ये बदल केला आहे, असे अर्थमंत्री niramalasitharaman यांनी सांगितलं. सरकार पुढील आठवड्यात नवीन आयकर विधेयक संसदेत मांडणार आहे. त्यात मध्यमवर्गीयांना करात सवलत देण्यावरही भर देण्याचा प्रयत्न असेल, अशी माहितीही सीतारामन यांनी दिली आहे. तर एकंदरीतच जे अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सादर झालेला आहे त्या अर्थसंकल्पामध्ये भाडेकरू आणि घरमालकांनाही जबरदस्त फायदा होणार असल्याचं दिसत आहे. धन्यवाद.